Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
गणेश उत्सवाच्या काळात शहरातील जलतरण तलाव राहणार बंद. विभागाकडील सर्व व्यवस्थापक, सुरक्षा अधिकारी तसेच जीवरक्षक व इतर सुरक्षा कर्मचारी यांची सार्वजनिक गणेश उत्सवाच्या कामकाजासाठी सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गणेश विसर्जन घाटांवर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात आलेली असल्यानं शहरातील सर्व जलतरण तलाव या कालावधीत बंद राहणार असल्याची माहिती क्रीडा विभागाचे सहाय्यक आयुक्त पंकज पाटील यांनी दिली आहे. महापालिकेच्या वतीनं येत्या गणेश उत्सवाच्या अनुषंगानं सुयोग्य नियोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी क्षेत्रीय कार्यालय निहाय असणाऱ्या विघटन केंद्र विसर्जन घाटावर अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मूर्ती संकलनासाठी तसेच इतर कामकाजासाठी सुमारे सहाशे चाळीस वाहनं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महापालिका हद्दीत सुमारे पंच्याऐंशी विसर्जन घाट आहेत. त्यामध्ये अ ब क ड ई फ ग हे क्षेत्रीय कार्यालय निहाय अनुक्रमे पंधरा चौदा पाच तेरा बारा दहा सहा दहा इतके विसर्जन घाट आहेत. या विसर्जन घाटांवर महापालिकेच्या वतीनं विसर्जनाच्या दिवशी आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून या सुविधांची पूर्तता करण्यासाठी समन्वय अधिकारी कर्मचारी तसेच विसर्जनाच्या दिवशी अनुचित प्रकार घडू नये यासाठी जीवरक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. घरगुती गणपतीचं आणि गौरींचं विसर्जन शक्यतो घरी करण्यावर भर द्यावा किंवा मूर्तिदानास प्राधान्य द्यावं. गणेश मंडळांनी गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन मंडपालगत कृत्रिम हौदामध्ये करण्यास प्राधान्य द्यावं. गणेश विसर्जनाच्या दिवशी दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस व दहा दिवस पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयांमार्फत मूर्ती व निर्माल्य संकलनाकरता फुलांनी सजवलेला सुशोभीकरण रथ उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महापालिकेद्वारे संकलित केलेल्या गणेश मूर्तींचं विधिवतरित्या व पावित्र्य राखून विसर्जन करण्यात येईल असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.